नमो सद्गुरु शांती ब्रह्ममूर्ती, असे जगी सर्व व्यापक कीर्ती, भक्तावरी असे बहुकृपा प्रीती, नमो कैलासगिरी परब्रह्ममूर्ती, नमो कैलासगिरी परब्रह्ममूर्ती. आपल्या या सावदा परिसरामध्ये गेल्या सात दिवसापासून चालू असलेला हा श्रीमद भागवत महायज्ञ सोहळा मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये पार पडत चाललेला आहे. आज या सप्ताहातील सातवा दिवस मोठ्या आनंदामध्ये श्रीमद भागवत कथा संहिता पाठ आनंदामध्ये पार पडला. आज या कथेची मोठ्या आनंदामध्ये सायंकाळी पाच वाजता सांगता होणार आहे. या सांगतेकरता ब्राह्मण देवतेच्या मुखोगत वाणीतून यज्ञ होणार आहे. तसेच उद्या सकाळी या सप्ताहाची सांगता आहे. सांगतेच्या निमित्ताने सकाळी ठीक आठ वाजता या ठिकाणी महाविष्णू सहस्रनाम यज्ञ होणार आहे. त्यानंतर बरोबर दहा ते बारा या वाज या वेळेमध्ये हरिभक्त परायण अनिलजी महाराज कोसगावकर यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. कीर्तन झाल्याच्या नंतर सामुदायिक म मोठा त्या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सावदा आणि सावदा परिसरातील सर्व भक्तांनी सोमवारगिरी मढी येथे येऊन या संपूर्ण कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. ही सर्वांना पूजनीय गुरुवर्य कृष्णागिरीजी महाराज, गुरु कैलासगिरीजी महाराज, सोमवारगिरी मढी सावदा यांच्यातर्फे सर्वांना आव्हान आहे. तसेच या सप्ताहाकरता संपूर्ण सावदा परिसराने खूप तन मन धनाने सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये आमचे दर्पण न्यूजचे सर्व कार्यकारी मंडळी सर्वांनी सुद्धा आपल्या या ठिकाणी वेळोवेळी येऊन आपल्यापर्यंत, समाजापर्यंत या ठिकाणी काय कार्यक्रम चालू आहे हे सर्व आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचलेलं आहे. त्याबद्दल Khandesh Darpan या न्यूजचे सर्व कर्मचारी मंडळी, सर्व मंडळींचं मी त्या ठिकाणी आभार मानतो. तसेच संपूर्ण सावदा परिसराला पुन्हा एकदा मी विनंती करतो की सर्वांनी उद्याच्या कार्यक्रमाकरता सर्वांनी आपला अमूल्य वेळ काढून उपस्थित जायचं आहे. ही सर्वांना नम्रतेची विनंती. ओम नमो नारायण.